श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मात वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आपल्या पतीला उत्तम आयुष्य, आरोग्य लाभावं यासाठी हे व्रत प्रत्येक महिला करत असते. वडाच्या वृक्षाची पूजा या वटपौर्णिमेच्या व्रतामध्ये केली जात असते. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य लाभू दे, तसेच धन धान्य, मुले बाळ, संसाराचा विस्तार होऊन भरभराटी येऊ दे असं वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला प्रार्थना करायची असते. वड हा वृक्ष दीर्घायुष्य असल्याने वृक्षाचे संवर्धन आणि जतन व्हावे या हेतूने वृक्षाची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली आहे. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत हे व्रत करायचे असते. आता आपल्याकडे 3 दिवस हे व्रत केले जातं, पण शक्यतो करून 3 दिवस व्रत आपण धरू शकत नाही, त्यामुळे फक्त पौर्णिमेच्या दिवशी हे व्रत धारण केलं जातं. या दिवशी व्रत उपवास करणे अशक्य असल्यास फक्त पौर्णिमेलाच आपण उपवास करत असतो. या दिवशी आपल्याला हळदी कुंकू, त्याचबरोबर धूप दीप अगरबत्ती, निरांजन, 5 प्रकारची फळं, दिवा आणि त्याचबरोबर वडाला गुंडाळण्यासाठी कच्चा सूत ज्याला पांढरा धागा असं म्हणतात तो, त्याचबरोबर हळदी कुंकू, धूप दीप, अक्षदा आणि त्याचबरोबर थोडंसं पंचामृत, हिरव्या बांगड्या, ओटीचं सामान हे सर्व साहित्य आपल्याला घ्यायचं असतं आणि यानेच आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची असते. सकाळची नित्यकर्म उरकल्यानंतर सुवासिनींनी सौभाग्य अलंकार परिधान करून देवाची प्रार्थना, तुळशी पूजन करून वडाच्या झाडाजवळ एकत्र यायचं असतं. या दिवशी आपल्याला व्रताचा संकल्प करायचा असतो आणि षडोपचार पद्धतीने वडाची पूजा करायची असते. त्याचबरोबर वडाला आपल्याला जो धागा आपण आणलेला आहे तो 7 वेळेस प्रदक्षिणा मारून गुंडाळायचा असतो आणि त्यानंतर आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची असते आणि आपल्या मनातील इच्छा तिथे व्यक्त करायच्या असतात. आणि प्रार्थना करण्यासाठी आपल्याला सर्व पवित्र वृक्षात वटवृक्षाचे आयुष्य जास्त असून पारंब्यांनी त्याचा विस्तार खूप होतो. अशा वटवृक्षाची पूजा करून स्त्रियांनी मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य, दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य, मुले बाळे त्याचबरोबर माझ्या संततीचा विस्तार, संपत्तीचा विस्तार होऊ दे अशी आपल्याला प्रार्थना करायची असते. आणि ज्या वेळेस आपण प्रार्थना करत असतो तर त्यावेळेस आपल्याला एक मंत्र म्हणायचा असतो. तर तो मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईन. ज्यावेळेस तुम्ही पूजा करणार आहात तर त्यावेळेस तुम्ही हा मंत्र म्हणू शकता.
आता त्यानंतर वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही महत्त्वाच्या चुका आहेत, ह्या चुका चुकूनसुद्धा आपल्याला करायच्या नसतात, त्याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. कारण वटपौर्णिमा हा खूप महत्त्वाचा दिवस असतो आणि या दिवशी जर आपल्याकडनं ह्या चुका झाल्या तर त्याचे अनेक वाईट दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. त्यामध्ये सर्वात पहिली आणि महत्त्वाची चूक म्हणजे या दिवशी स्त्रियांनी चुकूनसुद्धा काळ्या किंवा निळ्या कलरच्या साडी परिधान करायच्या नाहीत. काळी, निळी आणि पांढरी या तीन कलरच्या साड्या चुकूनसुद्धा स्त्रियांनी या दिवशी घालायच्या नाहीत. आणि त्याचबरोबर पांढऱ्या किंवा काळ्या कलरच्या किंवा निळ्या कलरच्या बांगड्यासुद्धा या दिवशी स्त्रियांनी घालायच्या नाहीत. ही सर्वात महत्त्वाची चूक आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये हिरव्या रंगाला सौभाग्य अलंकार मानला जातो, त्यामुळे हिरव्या रंगाची आणि त्याचबरोबर हिरव्या बांगड्या तुम्हाला या दिवशी परिधान करायच्या आहेत. त्यानंतर पुढची चूक म्हणजे या दिवशी काही स्त्रिया काय करत असतात बघा, वडाच्या झाडाची आपण पूजा करतो आणि वडाच्या झाडाचीच या दिवशी स्त्रिया फांदी तोडून आणतात आणि आपल्या घरी पूजा करत असतात. पण असं चुकून सुद्धा करायचं नाही, याचे अनेक दुष्परिणाम आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे जर तुमच्या आजूबाजूला वडाचं झाड नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्येच फक्त उपवास करून सुपारीवरती सुद्धा पूजा करू शकतात किंवा एखाद्या छानशा पेपरवरती वडाच्या झाडाचं चित्र काढून त्याची सुद्धा तुम्ही पूजा करू शकतात. फक्त या दिवशी तुम्हाला फांदी तोडायची नाही. आणि आता तुम्हाला फांदीची पूजा करायचीच असेल तर तुम्ही आदल्या दिवशी म्हणजे वटपौर्णिमेच्या आदल्या दिवशी तुम्हाला ही फांदी जी आहे तर तोडून आपल्याला आपल्या घरी आणायची आहे आणि मग वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही याचं पूजन करू शकता. आता हे दुसरी चूक झाली. त्यानंतर तिसरी चूक म्हणजे या दिवशी आपल्याकडने आपल्या पतीचा अपमान होणार नाही किंवा अपमानास्पद शब्द जे आहेत तर ते आपल्या पतीला आपल्याकडनं बोलले जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण काही व्रत आपण आपल्या पतीसाठीच करत असतो आणि त्याचाच जर आपण अपमान केला, त्याच्याबरोबर खोटं नाटं आपण काही बोललो तर त्याचे अनेकच वाईट आणि दुष्परिणाम आपल्याला बघायला मिळत असतात. त्याचबरोबर वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला एखाद्या सुवासीन आपल्या घरी आली आहे मग तर तिचा आपल्याकडनं अपमान होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कारण का पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते आणि पौर्णिमेच्या दिवशी जर आपण एखाद्या सुवासिनीचा अपमान केला तर लक्ष्मीचा अपमान केल्याचं जे पाप आहे तर ते आपल्या डोक्यावरतीच लागतं. त्यामुळे या दिवशी ह्या चुका तुम्हाला चुकूनसुद्धा करायच्या नाहीत. आता हे सर्व झालं. त्यानंतर पुढची चूक म्हणजे या दिवशी घरामध्ये मांस, मटण, मच्छी, अंडी, नॉनव्हेज, दारूचं सेवन ह्या ज्या चुका आहेत तर त्या चुकूनसुद्धा करू नका. ह्या गोष्टी घरामध्ये चुकूनसुद्धा खाऊ नका, कारण वटपौर्णिमा हा आपल्या हिंदू धर्मातील खूप महत्त्वाचा सण मानला जातो आणि वटपौर्णिमेला जर आपण ह्या चुका केल्यात तर त्याचे अनेक वाईट दुष्परिणाम आपल्याला बघायला मिळत असतात. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तरीही चालेल, तुम्ही उपवास नका करू, पण फक्त ह्या ज्या चुका आहेत तर त्या चुकूनसुद्धा आपल्या घरामध्ये आपल्याकडनं होणार नाही. आपल्या घरातील जे वृद्ध आहेत, वयोवृद्ध आहेत, लहान मुलं आहेत, तर त्यांचा आपल्याकडनं अपमान होणार नाही, त्यांना मारहाण होणार नाही. पशु पक्षी जीवजंतू त्याचबरोबर झाडं झुडपं त्यांचे फुलं फांद्या तुम्ही तोडणार नाही, पशु पक्ष्यांची हत्या आपल्याकडनं होणार नाही किंवा त्यांचा अपमान आपल्याकडनं होणार नाही, याची काळजी घ्या. म्हणजेच काय, एक प्रकारे अगदी सात्विक वातावरण आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. या दिवशी एखादा शत्रू तुमच्या घरामध्ये आलाय तरी त्याचा आदर सत्कार आपल्याकडनं झाला पाहिजे. तो शत्रू त्या दिवशी तुमच्या घरामध्ये आल्यानंतर त्याला इतकं प्रसन्न वाटलं पाहिजे की तो आपली शत्रुता जी आहे तर ती सुद्धा विसरून जाईल. अशा पद्धतीचं वातावरण आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये ठेवायचं असतं. कारण ह्या दिवशी ज्या सण असतात त्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये जे वातावरण ठेवतो तेच पुढेही कंटिन्यू होतं. त्यामुळे सकारात्मकता जेवढी जास्त वाढवता येईल तेवढा जास्त वाढवण्याचा प्रयत्न करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी ह्या ज्या चुका आहेत तर त्या चुकूनसुद्धा करायच्या नाहीत, ज्या आता मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला शक्य झालं नाही ना, तर तुम्हाला उपवास करणं शक्य नाही, तुम्ही करू नका. किंवा जर आता तुम्हाला उपवास करायचा असेल तर तुम्ही त्यामध्ये जे उपवासाचे पदार्थ आहेत तर ते सर्व खाऊ शकतात, काही अडचण नाही. तुम्हाला निर्जला उपवास करायचा आहे तर तो सुद्धा तुम्ही करू शकतात, काही अडचण नाही. तुमच्या पद्धतीने तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही हा उपवास करू शकतात, काहीही अडचण नाही. फक्त ह्या ज्या चुका मी आता सांगितलेल्या आहेत तर त्या चुकून सुद्धा करू नका, त्यावेळेसच त्याचे फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. नक्की व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.